आदरणीय या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी उद्धव बापू आपेगावकर साहेब महाराज यांना अशी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आम्ही या ठिकाणी उद्धव बापू आपेगावकर, आपल्या मुकुंदराज भजनी मंडळाचे अध्यक्ष किशन महाराज पवार व अच्युत महाराज जोशी महाराज यांच्या हस्ते शुभ हस्ते सकाळी आम्ही भजनाची सुरुवात केली आणि आज अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचा आम्ही स्पर्धेला स्टॉप न घेता एक एक संघ झाल्यानंतर तात्काळ लगेच सत्कार केला आणि त्यांना मोकळं केलं. ओके ओके, ठीक आहे, ठीक. या ठिकाणी मी सर्वप्रथम आपल्या अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे नाही नाही, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, म्हणजे अध्यक्षाला पहिला मान असते खरं तर, माझे मार्गदर्शक आदरणीय पापा मोदी साहेब हे कार्यक्रमाचे मेन मुख्य अध्यक्ष आहेत. तर त्यांचा आम्ही सत्कार करण्यासाठी मी आमचे परीक्षक महाराज यांनाच विनंती करतो, त्यांनी आणि उद्धव बापू आपल्या उपस्थितीमध्ये आदरणीय पापा सर्वच या तिन्ही परीक्षक या, तिन्ही आदरणीय परीक्षक. अहो अहो, तुमचा अधिकार सर. बरं, ठीक आहे, ओके. अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमच्या पाठीशी सातत्यानं राहतात, आम्ही काही चुकलं तर मार्गदर्शन करतात. आज स्पर्धा 25 वर्ष झालं आणि 25 वर्षाच्या कार्यकालात त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. त्यांचा आज सन्मान सत्कार या ठिकाणी होत आहे. मी आदरणीय
Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी आमदार पृथ्वीराजजी साठे, राजकिशोरजी मोदी, मोहन भैया लोमटे, ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला असे सतीशरावजी मोरे, त्यांची सर्व टीम, उद्धवबापू आपेगावकर व सर्व स्टेजवरील मान्यवर, जमलेल्या बंधू भगिनी, अतिशय कष्टातून सतीशराव मोरे यांनी गुणवंत अशा अंबाजोगाई शहरामध्ये आपली एक वेगळी ओळख त्या ठिकाणी करून चॅनलच्या माध्यमातून अंबाजोगाई शहर व परिसराला एक चांगल्या बातमीच्या माध्यमातून, एक गुणवत्तेच्या माध्यमातून पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. दरवर्षी ते आपल्या वर्धापनानिमित्त वेगवेगळ्या स्पर्धा ह्या ठिकाणी ठेवत असतात. ह्या वर्षीसुद्धा त्यांनी भजन स्पर्धा ह्या ठिकाणी ठेवल्या आणि भजन स्पर्धा आजच्या मोबाईलच्या युगामध्ये ही काळाची गरज आहे, कारण आपण जुनं विसरत चाललो आहोत आणि नवीन बघत चाललो आहोत, परंतु आता नवीन न बघता परत जुन्याकडं ह्या स्पर्धेच्या ह्याच्यातून आपल्याला जायचं आहे. त्याच्यामुळं मी सतीशराव मोरे व त्यांच्या सर्व टीमचं ह्या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी माननीय उद्धव बापू आपेगावकर साहेब महाराज यांना विनंती करतो की त्यांनी साठे साहेबाचा सत्कार करायचा आहे. आमच्या उपसंपादिका अश्विनीताई यांना विनंती करतो, सोबत या इकडं. हो, मग तुम्ही तिकडून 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 ठीक. तुम्ही पलकून जा, पलकून जा, तुम्ही पलकून जा अश्विनी. नाही. या ठिकाणी माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब यांचा सन्मान सत्कार अंबाजोगाई दर्शनच्या वतीनं होत आहे, त्याबद्दल धन्यवाद त्यांचे. मी आदरणीय साठे साहेबांना विनंती करतो की लगेच त्यांनी शुभेच्छा द्यायच्यात.
अंबाजोगाई दर्शनच्या न्यूज चॅनलला या ठिकाणी 25 वर्ष पूर्ण झाले. त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या सामूहिक भजन स्पर्धा व सामूहिक नृत्य स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले अंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब, अंबानगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय राजकिशोरजी मोदी साहेब, अंबानगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय बबन भैया लोमटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या महिला जिल्हा अध्यक्षा सौ संजीवनीताई देशमुख, आदरणीय भोसले साहेब, माझे मार्गदर्शक आदरणीय बापू, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर व सतीशजी मोरे त्यांच्यासोबत सर्व काम करणारे त्यांचे सर्व सहकारी, आज अंबाजोगाई शहरामध्ये आणि परिसरामध्ये भजनाच्या माध्यमातून एक जनजागृतीचं काम या ठिकाणी केलं जातं. पारंपरिक अनेक वर्षापासून एक भजनाला अनन्यसाधारण एक वेगळं महत्त्व आहे आणि अंबाजोगाई शहरामध्ये योगेश्वरी देवीचं या ठिकाणी वास्तव्य असल्यामुळं त्याच्या अनुसरून आपल्या या परिसरामध्ये अनेक भजनी मंडळ या ठिकाणी कार्यरत आहेत. अनेक योगेश्वरी मंदिराच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले जातात आणि आपल्या परिसरामध्ये एकाहून एक असे भजनाच्या माध्यमातून एक चांगले संघ आहेत आणि अंबाजोगाई आणि या परिसरामध्ये एक जनजीवन समृद्ध करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. सतीशजी मोरे गेल्या 25 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत असताना अंबाजोगाई शहराला एक वेगळा वारसा आहे, एक सांस्कृतिक वारसा आहे, ते जपण्याचं काम माझे मित्र सतीशजी मोरे, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी सातत्यानं करत असतात. ज्यावेळेस सुरुवातीला सनम प्रोडक्शनच्या नावानं एक पहिला कार्यक्रम वेणुताई चव्हाणमध्ये या ठिकाणी करण्यात आला, त्यावेळेसचे त्यांचे सहकारी परमेश्वर गित्ते आणि सतीश मोरे यांनी एक अंबाजोगाई फेस्टिवलच्या नावाखाली एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी आयोजित केले होते. आज त्यांनी अंबाजोगाईकरांची आणि आपल्या सर्वांची गरज पाहता एक भजन सामूहिक भजनाच्या गायनाच्या स्पर्धेचं त्या ठिकाणी आयोजन केलं आणि त्याच्यासोबतच सामूहिक नृत्य या दोन कार्यक्रमाचं छानपैकी त्यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. नक्कीच या परिसरातील भजनाच्या माध्यमातून एक चांगलं वातावरण, एक चांगलं समाज निर्मितीचं काम नक्कीच या ठिकाणी होईल अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि सतीशजी मोरे आणि त्यांच्या सर्व सहकार्याला या उपक्रमाबद्दल मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. भजनी मंडळामध्ये ज्या ज्या भजनी मंडळाने सहभाग घेतला त्या सर्व भजनी मंडळाचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. नक्कीच तुमचा या स्पर्धेमध्ये आपलं सादरीकरण चांगल्या पद्धतीचं होईल आणि आपल्याला बक्षीस मिळेल अशी आई योगेश्वरी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आल्यानंतर अंबाजोगाई दर्शन समूहाच्या वतीनं, त्यांच्या पारिवारिक कुटुंबाच्या वतीनं माझा जो सत्कार केला त्याबद्दल सतीशजी मोरे त्यांच्या सर्व सहकार्याचे मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या इथं समोर थांबा, पटपट पटपट लगेच. बबन भैयाचा या ठिकाणी सत्कार सोहळा होत आहे. बबन भैया यांना
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. आज आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये अंबाजोगाई दर्शनच्या वतीनं व सतीश मोरे यांच्या वतीनं जे अंबाजोगाई त्यांच्या 25वा वर्धापना दिनानिमित्त ज्या भजन स्पर्धा व गायन स्पर्धा व नृत्य स्पर्धाचं आयोजन केलं, त्या स्पर्धेबद्दल मी व माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आणि केज मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे आपले आंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रमेशरावजी आडसकर साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी मुद्दाम सतीशरावचं जास्तच प्रेम असणारे व त्यांचं त्यांच्यावर प्रेम असणारे असे अंबानगरीचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी, तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या आमच्या भगिनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा संजीवनीताई देशमुख, त्यांच्या आपल्या उद्धव बापू आपेगावकर, आमचे मित्र संभाजी भोसले, ॲडव्होकेट भोसले साहेब, दादा कसबे, सर्व उद्धव बापू व सर्व आपल्या सतीश मोरे बरोबर असणारे त्यांचे सर्व टीम. मित्रांनो, आज एक वेगळा आणि आगळा 25वा वर्धापन दिन साजर करीत असताना आमचा मित्र सतीश मोरे एक वेगळ्या उंचीवर आज त्यांचा 25वा वर्धापन नेऊन ठेवलेला आहे. कारण ज्या सतीश मोरेनं ज्या अंबाजोगाईमध्ये डिजिटल मीडिया नव्हती त्यापूर्वी आपल्या इथं एक आपल्या Ambajogai Darshan एक मालिका आणि त्यांनी वृत्तवाहिनी चालू केली, त्याबद्दल आणि त्याला बघत बघत 25 वर्षे झाले. आपल्या 25 वर्षामध्ये आज लावलेलं रोपटं आज वटवृक्ष झाल्यासारखं मला वाटतंय. कारण त्यांनी ज्या आजचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे, जे आज आत्ताच रमेशरावनी ज्या पद्धतीनं सांगितलं की आजचा युग ही मोबाईल युग झालेला आहे, पण आपल्या ज्या जुन्या परंपरा आहेत, रूढी परंपरा आहेत, त्या जोपासण्याचं काम आणि त्या लोकांना पुढं आणण्याचं काम आज सतीश मोरे यांच्या माध्यमातून आपल्या जे काही आपल्या गावातील, ग्रामीण भागातील, सर्व शहरातील जे काही कलागुण आहेत, जे काही आपले भजनी मंडळ आहेत, त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम त्यांनी केल्याबद्दल मी त्यांना खूप खूप त्यांच्या मंडळाला व त्यांच्या दूरदर्शन त्यांच्या ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. मला इथं बोलवलं, मला सन्मान केला, त्याबद्दल मी सतीश मोरे आणि त्यांच्या सर्व टीमला मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी खूप खूप धन्यवाद व शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद भैया. यानंतर मी उद्धव बापू आपेगावकर महाराजांना विनंती करतो की संभाजीराव भोसले साहेब जे सेवानिवृत्त अधिकारी आहेत त्यांचा व ॲडव्होकेट अविनाशजी भोसले साहेब यांचा सन्मान सत्कार करायचा आहे.
राज्यस्तरीय समूह स्पर्धेला 25 वर्ष यांच्या न्यूज चॅनलला झाल्याबद्दल त्यांना हार्दिक अभिनंदन.
एक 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 ताईचा सत्कार आहे ना, ताईचा सत्कार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा आमच्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार सन्मान झाला पाहिजेत. तर मी आमची मिसेस सीमा मोरे व भजनी मंडळाच्या तालुका अध्यक्षा अर्चनाताई शेटे तसेच आमच्या उपसंपादिका अश्विनीताई लोमटे यादव ह्या तिघींनी मिळून संजीवनीताईचा सन्मान करायचा आहे. लोखंडेताई, तुम्ही पण या. संजीवनीताईची अगदी अनेक वर्षापासून आमची त्यांच्या कामाच्या कार्याच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली आणि त्यांनी एखादी गोष्ट मनावर घेतली तर ते कधीच मागं हटत नाहीत. अशा धडाडीच्या कार्य.
आज योगेश्वरी अंबाजोगाई दर्शनच्या 25वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त व्यासपीठावर बसलेले आंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, आमचे स्नेही, आमचे नातेवाईक रमेशरावजी आडसकर साहेब, अंबानगरीचे माजी नगराध्यक्ष पापासेठ मोदी, ज्यांना जास्त गडबड झालेली आहे, पण मी 2 मिनटं जास्त घेणारच आहे आता. हां, नाही, मी 2 मिनटं जास्त घेणार आहे. केज मतदारसंघाचे माजी आमदार, आमचे मार्गदर्शक, आमचे बंधू पृथ्वीराजजी साठे साहेब व अंबाजोगाईचे माजी उपनगराध्यक्ष, आमचे बंधू मोठे मार्गदर्शक, हक्कानं रागावणारे पण बबन भैया लोमटे व आमच्या वहिनी साहेब सीमाताई आणि सतीश भैया व त्यांची टीम. मला एक सतीश भैया बरोबर काम करत असताना किंवा त्यांच्या संपर्कात येत असताना एक प्रकर्षानं जाणवलं की महिलांसाठी त्यांचं जरा झुकतंच माप आहे. कारण आज जर तुम्ही बघितलं तर नारी शक्तीच दिसते इथं. इथं तुमची संख्या कमी आहे, संख्या आमची जास्त आहे. कारण संस्कृती टिकवणं हे खरं तर आमच्याच हातात आहे आणि त्याचं खरी सुरुवात तुम्ही 25 वर्षापासून माता भगिनीला पण झुकतं माप देऊन ती करतायत. महिलांना आपली कलाकुसर, ज्या गृहिणी आहेत त्यांना आपली कला कुठं दाखवायची त्याच्यासाठी कुठलंही व्यासपीठ मिळत नाही, तर ते व्यासपीठ अंबाजोगाई तालुक्यामध्ये सतीश भैयांनी करून दिलेलं आहे. तर त्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्य करत असताना गणपती आरास, महालक्ष्मी आरास, महिलांच्या रांगोळी स्पर्धा, विविध स्पर्धेच्या माध्यमातून महिलांना जे व्यासपीठ मिळवून दिलंय तर त्याचं मी खरंच म्हणजे त्याची खरी साक्षीदार आहे. या सगळ्या गोष्टी महिलांसाठी ते करतायत आणि खूप सामाजिक कामामध्ये आहेत. आमच्यासारख्याचे भाषणं जे काही ते म्हणतात खालून जमीन हादरती, पण नाही हादरू देणार आता, कारण भूकंप झाला तर अवघड होऊन जाईल. त्यासाठी महिलांना जे काही तुम्ही व्यासपीठ देताय तर त्या व्यासपीठाचं खरोखर महिलांनी आपले कलाकुसर दाखवून जास्तीत जास्त सहभाग घेऊन इथून पुढेही अंबाजोगाई दर्शनला सहकार्य करत राहावं एवढी विनंती करते, कारण काम सामाजिक आहे आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे जसे स्त्री असती तसं सतीश भैयाच्या पाठीमागं आमच्या सीमा वहिनी आहेत, म्हणून हे सगळं 25 वर्षापर्यंत पेलवत गेलेलं आहे. त्यासाठी पहिल्यांदा मला माता भगिनींना एक विनंती करायची की आपल्या सीमा वहिनीसाठी आपल्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण त्यांच्यामुळे हे उभे आहेत इथं. माझे भाऊ जरी असले तरी मी वहिनींचंच कौतुक करणार, कारण नारी शक्ती सुरुवातीला आहे, कारण 50% आरक्षण आपण घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमचे कला इथं मांडण्याची जी संधी मिळाली आणि त्याच्यातून तुम्हाला यशस्वी होण्यासाठी किंवा तुम्हाला बक्षीस मिळवण्यासाठीचं व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे. आणि या माध्यमातून मला छोटंसं सहकार्य माझ्या गावाच्या वतीनं आमचे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या स्मृती प्रित्यर्थ आम्हाला स्मृतिचिन्ह या वर्धापन दिनासाठी देण्याचं भाग्य मिळालं. माझ्या गावाचा किंवा संतोष अण्णाला जे त्यांचं नाव झालेलं आहे, तर आम्हाला ती संधी दिली, त्याबद्दल मी सतीश भैया तुमचे आभार मानते. कारण आज धनंजय येऊ शकला नाही, कारण दुसरीकडचे कार्यक्रम त्यांना असल्यामुळं, त्यामुळं गावाच्या वतीनं मी तुमचे आभार मानते, कारण ही संधी प्रत्येक ठिकाणी मिळत नसते आणि माझ्या प्रत्येक महिला भगिनीच्या घरात आज संतोष अण्णाच्या फोटोसहित स्मृतिचिन्ह जाणार आहेत, तर त्याचा खराच मला आज अभिमान आहे. त्यासाठी मी तुमचे परत आभार मानते आणि आपल्या 25व्या वर्धापन दिनाचं वटवृक्ष शतकामध्ये लवकर व्हावं आणि त्याची वाढ भरपूर जिल्हा नाही महाराष्ट्रात व्हावी एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. अगदी आज दिवसभर मान्यवर भेट देत आहेत, सदिच्छा देत आहेत आणि अंबाजोगाई दर्शन सुरुवातीपासून जेव्हापासून निघालं, आज फक्त मी एक चेहरा आहे आणि अंबाजोगाई दर्शनला मोठं करण्यामध्ये 25 वर्षापर्यंत आणणारे हे सगळे आदरणीय व्यक्ती आहेत. यांच्यासाठी एक बार जोरदार टाळ्या वाजवा, कारण जेव्हा हा कार्यक्रम करायचा हा प्रस्ताव, ही चर्चा आम्ही सर्वच मान्यवरासोबत केली, आदरणीय पापाशेठसोबत केली, रमेशराव आडसकर साहेबासोबत केली, साठे साहेबासोबत केली, संजीवनीताईसोबत केली, सगळ्याशी चर्चा करतोय मी. आणि पुन्हा उद्धव बापूंना बी विनंती केली की त्यांना बी आपल्याला भजन स्पर्धा करायची आहे, कसं करावं काय करावं, तर त्यांनी सुद्धा मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि म्हणूनच हे जे भव्य दिव्य जे व्यासपीठ उभं आहे ह्या सगळे ह्या मान्यवराची देण आहे. आणि म्हणूनच आपण आनंदानं सकाळपासून आता संध्याकाळी आम्हाला तर वाटतं गोकुळ जन्मच होते का काय की सभागृहात, म्हणजे अशी परिस्थिती झाली आमची. साहेब 40 संघांनी सहभाग घेतला आहे, पण सकाळपासून आम्ही पाहतोय अनेक संघ आपापल्या पद्धतीनं सादरीकरण करते. एकशे एक, फक्त तुम्हाला वेळ नाही, पण आमची विनंती आहे की एक तरी संघाचं तुम्ही सादरीकरण पाहावं. खूप छान आहे भजन, गवळण आणि भारूड. उद्या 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 समोर ते उद्या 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 झाला, तुम्ही मारला का शॉर्टकटमध्ये की माझ्या वडिलाचा या ठिकाणी आपण सन्मान करावा. आदर्श सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री नारायणराव मोरे पाटील.
या. अगदी लहानपणापासून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारे, सातत्यानं मला प्रोत्साहन देणारे माझे वडील श्री नारायणराव मोरे गुरुजी, जे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत आणि त्यांचा सन्मान सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. खूप माझ्यासाठी <laughs> बबन भैया नाराज होऊ नका. अहो तुम्ही, मी तुमचा आहे आणि तुम्ही कसे नाराज होणार? <laughs> एकदा जोरदार टाळ्या पापाशेठसाठी. आपल्या अंबाजोगाई शहरात राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, आर्थिक.
Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय भजन स्पर्धा व समूह नृत्य स्पर्धेच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय रमेशरावजी आडसकर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार पृथ्वीराजजी साठे, त्याचबरोबर बबनराव, ज्यांची या मागं प्रेरणा आहे असे उद्धव बापू आपेगावकरजी, या ठिकाणी महिलांचं ज्या प्रतिनिधित्व करतात, महिलांच्यासाठी कायम ज्या आवाज उठवतात ते आदरणीय संजीवनीताई, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले भोसले दादा कसबे आणि ज्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी एकत्रित केलंय ते आपले सतीश मोरे, त्यांच्या उपसंपादिका अश्विनीताई आणि उपस्थित सर्व भजनी मंडळी. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आम्ही पाहतोय की सकाळी 11 वाजल्यापासून या ठिकाणी आपण सर्व महिला पुरुष या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण खूप चांगली तयारी केलेली आहे आणि त्या माध्यमातून एक भजन स्पर्धा सतीश मोरेंनी आयोजित केली, पण आपल्या धर्माचं जे अध्यात्म आहे ज्याच्या माध्यमातून आपण काहीतरी अध्यात्माच्या माध्यमातून जे काही देवाची आराधना करतो त्या माध्यमातून आपण देवाचं नामस्मरण करतो, भजन गातो आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपली संस्कृती पुढे चालवण्याचं काम या ठिकाणी सतीश मोरे व त्यांचे सहकारी करतायत. सतीश मोरे यांनी गेल्या अनेक वर्षापासून अंबेजोगाईमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात कला महोत्सव असेल किंवा अन्य कार्यक्रम असेल, हे सर्व कार्यक्रम ते घेत असतात. तुमच्यात आणि ह्या बाकीच्यात आम्ही जास्त वेळ थांबणार नाहीत. तुमच्या या भजन स्पर्धा अशाच पुढे चालू राहू द्या. या भजन स्पर्धेत सहभागी सर्व भजनी मंडळ महिला आणि पुरुषांचं या ठिकाणी मनापूर्वक स्वागत करतो. या स्पर्धेत आपण यशस्वी व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी सतीश मोरेंनी आम्हाला बोलावलं आणि आमचा सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर्व मान्यवरांना. या.